नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, डायरेक्ट सेकंड इयर डिप्लोमाला जे विद्यार्थी ॲडमिशन घेत आहे त्यांचं शेड्यूलनुसार आज अलॉटमेंट होणार आहे. ठीक आहे, तर अलॉटमेंट किती वाजता होईल यासंबंधी आजचा व्हिडिओ आहे. तसेच चेक कुठे करायची आणि कशी करायची यावरती आपण बोलूया. तर बघा, तुमची जी साईट आहे याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे डायरेक्टली. तुम्ही त्यावरती क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस तुमच्यासमोर ओपन होईल. ओपन झाल्यावर इम्पॉर्टंट डेटमध्ये बघा, इथे जी check final merit list status आहे याच्यावरती तुम्हाला लिंक ॲक्टिवेट झालेली असेल. जसं की तुम्हाला इथं डिप्लोमा फर्स्ट इयरची दाखवतो. बघा, या ठिकाणी काय आहे, दोन link activate, check provisional allotment status for CAP 1 आणि वरती इन्स्टिट्यूट वाईज अलॉटमेंट, अशा दोन लिंक तुमच्या ॲक्टिवेट होतील डायरेक्ट सेकंड इयरच्या पण. ह्या मी तुम्हाला फर्स्ट इयरच्या दाखवत आहे, बरोबर. या दोन लिंक ॲक्टिवेट झाल्यानंतर तुम्हाला याच्यावरती क्लिक करायचं आहे. कशावरती? Check provisional allotment status CAP 1. इथे तुमचा, इथे जो DEN number आहे तुमचा DSD number असणार आहे. काय असणार आहे? DSD वाला नंबर, DSD 25 आणि तुमचा नंबर टाकायचा, डेट ऑफ बर्थ टाकायची आणि व्ह्यू अलॉटमेंटवरती क्लिक करायचं आणि तुमची अलॉटमेंट दिसेल तुम्हाला त्याच्यात. ठीक आहे, तर आता राहिला प्रश्न हा की किती वाजेपर्यंत अलॉटमेंट लागेल. तर तुमची अलॉटमेंट जी आहे ते 12 वाजेपर्यंत लागेल. ठीक आहे, तर लागल्यानंतर मी तसं व्हिडिओ बनवून सांगेलच किंवा आपल्या ग्रुपवरती डायरेक्टली लिंक शेअर करेल, तिथे तुम्ही बघू शकता डायरेक्टली अलॉटमेंट. ओके, हां, आणि ग्रुप जर जॉईन केला नसेल तर ग्रुप जॉईन करा. डायरेक्ट सेकंड इयर डिप्लोमाचा ग्रुप डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे व्हॉट्सअपचा. ठीक आहे, आणि अलॉटमेंट झाल्यानंतर पुढे काय करायचे पुढची प्रोसेस मी तुम्हाला दुपारच्या व्हिडिओमध्ये दाखवेल. ठीक आहे, भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Thank you.